सभागृह, मी तानाजी माने, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ, जे कार्यरत मुख्याध्यापकांचा आहे, तो आपल्यासमोर मी काही प्रश्नही मांडतो आणि त्याच्यावरती काय नेमकं केलं पाहिजे हेही थोडक्यात मांडतो आहे. विविध अशैक्षणिक कामाच्या बद्दल अनेक मान्यवरांनी इथं सांगितलेलं आहे. ते कोणकोणते आहेत हे मी सांगत नाही, परंतु वर्षभरामध्ये कोणकोणते शैक्षणिक कार्यक्रम घ्यावेत याचं एक वार्षिक कॅलेंडर जर शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला जर केलं तर आपल्याला ह्या अशैक्षणिक कामाचा बोजा पडणार नाही आणि आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे हे मला वाटतं अधिकाऱ्यांच्यासाठी मांढरे साहेबांनी कॅलेंडर तयार केलेलं होतं. त्याच पद्धतीनं पालकर साहेब जर आपण शाळांच्यासाठी जर तयार केलं तर ते अधिक उपयोगी होऊ शकेल. दुसरं, आता आपण राष्ट्रीय शैक्षणिक, परंतु हे राबवत असताना पर्यंत ते पोहोचलेलं नाही. आज ज्या शिक्षण परिषदा होत आहेत किंवा प्रशिक्षण होत आहेत, जेवढी प्रभावी व्हायला पाहिजे तेवढी होत नाहीत, तर त्याही दृष्टिकोनातून लक्ष द्यावं. आमच्या ज्युनियर संघटनेच्या बांधवांनी सांगितलं की इकडे कॉलेजमध्ये विद्यार्थी नाहीत पण ट्युशनमध्ये बसायला जागा नाही. साहेब, कारण याचं असं आहे की JEE आणि नीटचा जो अभ्यासक्रम आहे तो NCERT वर त्याचा प्रवेश होतोय. आपण कॉलेजमध्ये मात्र स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम शिकवतो आहे. एक तर आपल्या मुलांच्या पुढे NCERTचा तर अभ्यासक्रम आणला पाहिजे, अथवा आपला ह्या JEE आणि नीटचे जे प्रवेश आहेत हे आपल्या स्टेट बोर्डाच्या सिलेबसवर तरी झाले पाहिजेत. हे तोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपली ट्युशनकडची गर्दी कमी होणार नाही. साहेब, आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती हमी योजना राबवतो आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु तिथं जे मिळणारा तांदूळ आणि धान्यादी माल आहे तो बऱ्याच वेळेला निकृष्ट दर्जाचा येतो आहे. शाळांची आणि शासनाची सुद्धा त्यामधून बदनामी होते आहे, तर त्याकडेही लक्ष द्यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण शहरी लेवलला आता केंद्रीय स्वयंपाक प्रणाली राबवलेली आहे, परंतु त्याचा विस्तार वाढवला पाहिजे. आमच्या मुख्याध्यापकाचं शेवटच्या सेवानिवृत्तीच्या महिन्यामध्ये सुद्धा शालेय पोषण आहारमध्ये काहीतरी भ्रष्टाचार केला म्हणून त्याचा गळा दाबला जातो आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. साहेब, वेतनेतर अनुदान जे आहे ते मार्च 2008च्या पाचव्या आयोगातील वेतनानुसार मिळत आहे. भले तुम्ही 5% देताय, 5% द्या, पण ते सातव्या आयोगानुसार तरी मिळालं पाहिजे, हेही आपण पाहिलं पाहिजे. आपण 23/8/2024ला अशैक्षणिक कामाच्या संदर्भात शासन निर्णय काढला, परंतु मी तर म्हणेन की शिक्षण विभागाची परवानगी घेतल्याशिवाय कोणताही इतर विभाग शिक्षकांची सेवा वर्ग करू शकणार नाही. अशा पद्धतीने त्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करा. म्हणजे आम्हाला BLOच्या कामासाठी त्या 9 शिक्षकामधून 4-4, 5-5 शिक्षक घेतले जात आहेत. शाळा चालवायच्या कशा? आणि नाही पाठवले तर गुन्हे नोंद केले जात आहेत, फौजदारी केली जाईल म्हणून नोटिसा दिल्या जात आहेत. तर याकडेही आपण लक्ष द्यावं.
आमचे खांडेकर सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहेच आहे की चतुर्थ श्रेणी कर्मचारी कमीत कमी जे तुम्ही देताय पण ते कायमस्वरूपी वेतनावरचे द्या. बदलापूर सारखी एखादी घटना घडली की आपण जागे होतो, परंतु आपण ज्या मानधनावर जे आपण 5,000 आणि 7,000वर कोण येणार आहे काम करायला आणि त्याच्यावर विश्वास काय ठेवायचा? जे तुम्ही काय देणार आहे ते मानधनावर कायमस्वरूपी द्या, म्हणजे त्याला सेवा शर्तीचा धाक दाखवता येतो, भीती निर्माण होते. मानधनावरचा उद्यापासून नाही येत म्हटलं तर कुठं बिघडतंय त्याचं? याही दृष्टिकोनातून आपण निर्णय घेतला पाहिजे. आम्ही फक्त आमच्याच मान्य हे करत नाही, तर मुख्याध्यापक संघ हा अगदी शिक्षण विभागातील अधिकारी असेल, मुख्याध्यापक असेल, शिक्षक, पालक, संस्थाचालक, बालक ह्या सगळ्यांचे प्रश्न मांडतो आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती राहील मंत्री महोदयांना की शिक्षण विभागातील ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा आहेत त्या सुद्धा भरल्या पाहिजेत. कारण एखाद्या कार्यालयामध्ये गेलं की ते शिक्षणाधिकारी म्हणतात की आमच्या हाताखाली एकही उपशिक्षणाधिकारी नाही आणि अधीक्षक नाही, तर काम वेळेत कसं होणार? याही दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. साहेब, सगळ्यात महत्वाचं, एखादा शासन निर्णय काढत असताना जे धोरण राबवणारे जे आहेत ते मुख्याध्यापक आहेत, त्यामुळं मुख्याध्यापकांना त्या शासन निर्णय काढत असताना कमीत कमी 2 प्रतिनिधी, मी तर म्हणेन की ज्या महत्वाच्या संघटना आहेत त्यातले प्रतिनिधींना आपण त्यामध्ये घ्यावं आणि तो शासन निर्णय काढत असताना म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्ती किंवा बदल करण्याची वेळ येणार नाही. साहेब, आपण अगोदरच्या या निवडणुकीच्या पूर्वी सरकारमध्ये खूप चांगले निर्णय घेतले आणि म्हणूनच लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके सगळ्या मेहुण्यांनी या बहिणींचं ऐकलं आणि आपल्याला पुन्हा एकदा सत्तेवर आणलेलं आहे. परंतु जाता जाता मात्र तुम्ही 1 नोव्हेंबर 2005च्या अगोदर जे अधिसूचना, नुसती जाहिरात आहे आणि नंतर नेमणूक आहे, ह्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना दिली, परंतु आमच्यासारख्यांची 2000ला नियुक्ती आहे आणि आज 100% अनुदानावर आम्ही 2005 नंतर आलो, पण त्यांचा मात्र आपण विचार केला नाही. 26,000 संख्या फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. अनेकांनी प्रश्न तो संगीताताई सहित मांडलेला आहे, तर त्या संदर्भातही आपण साहेब शासन निर्णय निश्चितपणे काढाल आणि काढावा अशी विनंती करतो. साहेब, अनेक शिक्षक 100% पगार घेण्याच्या अगोदरच सेवानिवृत्त झाले आणि म्हणून प्रचलित नियमानुसार जो अनुदानाचा टप्पा आहे ते सुद्धा आपण काय केला पाहिजे, काढला पाहिजे. साहेब, काय होतं, एखादी बदलापूर सारखी घटना घडते आणि मुख्याध्यापकावर पहिल्यांदा ठोका टाकला जातो आणि म्हणून एखाद्या प्रकरणाची शहानिशा करावी आणि मगच मुख्याध्यापक दोषी आहे का नाही हे सुद्धा ठरवावं. याशिवाय संस्थेमध्ये साहेब वाद जर असेल तर मुख्याध्यापकाचं पेन्शन पेपर आपण शिक्षणाधिकाऱ्याच्या सहीने पाठवतो. आता जे माझ्या अगोदर ज्यांनी म्हणणं वाटलं की सेवानिवृत्तीचं प्रकरण पाठवण्यासाठी 10-10 लाख रुपयाची मागणी केली जाते, म्हणून शासन निर्णय हा सुद्धा काढला पाहिजे की मुख्याध्यापक असेल, शिक्षक असेल, सेवानिवृत्त होऊन एक महिना झालाय तरीही त्यांचं सेवा पुस्तक जर पेन्शन पेपर जर पाठवले नसतील तर त्यांचे पेन्शन पेपर शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवले जावेत, अशा पद्धतीचाही शासन निर्णय निश्चितपणे काढावा. म्हणजे कुठंतरी याच्यामध्ये 2 नंबर जो संस्थाचालक करतायत ह्याच्यामध्ये सुद्धा दुरुस्ती होईल. साहेब, संच मान्यता आपण 28/8/2015 नुसार आतापर्यंत केली.